जवळ जवळ. हॅलो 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 हॅलो, आवाज आहे बरोबर बरोबर? हॅलो हॅलो, प्रेस नोट मिळाली ना आपल्याला? सुरुवात करूया. डन. सर्वप्रथम जरा आम्ही गिरगावकर यांची माहिती देतो मी तुम्हाला. माझं नाव गौरव सागवेकर. आम्ही गिरगावकर ह्या संस्थेचा अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष. माझ्या डाव्या बाजूला बसलेले मिलिंद वेदपाठक सचिव आहेत, शिल्पा नाईक महिला सचिव, कुणाल निमजे सक्रिय सदस्य आणि संस्थेचे खजिनदार ट्रेजरर आहेत विघ्नेश सुंदरजी. आजची प्रेस घेण्याचं कारण असं आहे की गेले बरे अनेक काळ झाला की तुम्ही मुंबईमध्ये मराठी आघात होत आहेत, काही अन्याय होत आहे हे ऐकलं. आता हे सर्वात जास्त आम्ही अनुभव घेतोय गिरगावमध्ये. तुम्ही बऱ्याच ठिकाणी न्यूज आणि पेपरमध्ये पण वाचत पेपरमध्ये पण वाचत खेतवाडीमध्ये असं झालं, गिरगावमध्ये ह्या अशा अशा गोष्टी घडल्या.